अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
दिल्लीत मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी भाजपकडून सरकार उलथवून टाकण्याचे प्रयत्न चालू असल्याचा दावा केला आहे. यासाठी अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती सविस्तर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये भाजपकडून दिल्ली सरकार पाडण्यासाठी जोरकसपणे प्रयत्न चालू असल्याचा आरोप केला आहे. अरविंद केजरीवाल यांनी पोस्टमध्ये भाजपकडून पंचवीस कोटींची ऑफर दिली जात असल्याचा दावा केला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आमच्या दिल्लीतील सात आमदारांना संपर्क केला जात आहे. काही दिवसांनी आम्ही केजरीवालला अटक करणार आहोत. त्यानंतर आमदारांना फोडलं जाईल. एकवीस आमदारांशी चर्चा झाली आहे, इतरांशी चर्चा केली जात आहे. त्यानंतर दिल्लीतील आप सरकार आम्ही पाडू, तुम्ही या. पंचवीस कोटी रुपये आणि भाजपकडून निवडणुकीचं तिकीट दिलं जाईल असं सांगितलं जात आहे, असा गंभीर आरोप अरविंद केजरीवाल यांनी केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.